हा पूर्णपणे हॉल आहे असा बघा. आणि असा आपण बॅनर पण केलाय तिचा, म्हणजे बाहेर ठेवला welcome to the party. And gift, गिफ्टला काय आहे, मस्तपैकी बॉटल आहे. ठीक आहे बघा ना, एक नंबर गेलाय. ह्या पोरी आहेत, ह्या पोरी आहेत. खूप हे विंग्स आहेत मोठे या साईडला पूर्णपणे. हे बघा इकडे
तीन नंबर तीनचा ग्रुप बरोबर आहे. आई आलेली आहे.
इकडे आपला केक ऑलमोस्ट रेडी झालेला आहे बघा. पप्पा असल्याचं ना आपल्या नातीचा दहावा birthday बघायला आणि करायला खूप खुश झाले असतात. नमस्कार म्हणले तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Travelgram मनापासून स्वागत आहे. आज तारीख आहे सव्वीस जानेवारी. तर सर्वात अगोदर तुम्हाला हॅपी रिपब्लिक डे. आणि आजच्या तारखेला माझ्या मुलीला कंप्लीट होतं दहा वर्ष. माझ्या मुलीचा आजचा आहे दहावा birthday. तर तोच तुम्हाला एक लहानसा ब्लॉग पाहायला मिळणार आहे. आपण कसं सेलिब्रेट केलं हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार. ब्लॉग माझ्यासाठी बनवतो कारण तुम्ही पण आपली सोशल फॅमिली आहे, तुमचे पण विशेष माझ्या मुलीमध्ये पोचतीलच. प्लस एक आठवण म्हणून राहील आपल्या यूट्यूबवर की आपण माझ्या मुलीचा birthday आपण कसा सेलिब्रेट केला, कारण यूट्यूब हा बेस्ट ऑप्शन आहे आपल्याला आपल्या आठवणी साठवून ठेवायला दुसऱ्याच्या सर्व्हरवर. <laughs> तसं आहे ते. आता दुपारचे अराउंड टू थर्टी वाजलेले आहेत. आपलं टायमिंग ठेवलं आहे संध्याकाळी पाच ते रात्री नऊ. आणि हा हॉल आहे गिरगावमध्ये. बलूनवाला आलेला आहे, कॅटरिंगवाला आलेले आहेत. बलूनवाल्याने आपलं काम सुरू केलेलं आहे आणि प्रॉपर डेकोरेशन हे आम्हीच केलं आहे. आम्ही म्हणजे माझ्या बायकोनी, बायकोच्या दोन बहिणींनी, आणि आपला जो केक आपण ऑर्डर केला आहे तो पण माझ्या ताईनेच बनवलेला आहे. ताईचा केकचाच बिझनेस आहे, तर ती होममेड केक बनवतो. तर आपण तिलाच सांगितलं बनवायला आणि केक पण अप्रतिम आहे, तुम्ही नक्कीच पहा. तर हा व्लॉग पूर्णपणे नक्कीच पहा तुम्ही. आता तुम्हाला थोडंफार डेकोरेशन दाखवतो आपण काय केलं आहे ते. हे आपल्या इकडे प्रार्थना समाज ह्याला एरिया म्हणतात, पण प्रॉब्लेम काय झाला इकडे, आम्ही जो हॉल बुक केला ना, हा वाला, हा हा वाला हॉल आहे, हा बघा धरमसिंह हॉल हा बघा. आम्ही जेव्हा हॉल बुक करायला आलो होतो ना तेव्हा ते खोद खोदकाम फक्त तेवढंच होतं, पण आता एवढं आलं, इथपर्यंत हॉल आता खोदकाम आलेलं आहे. पण ठीक आहे, हा एक गेट आहेच आहे, इकडे आपण बोलून लावणार आहे. प्लस एक पाठी पण गेट आहे आणि ॲक्च्युली रेसिडेन्स आहे. तर आपलं साडेनऊ वाजता हे सर्व आपल्याला आटपायचं आहे, तसं आहे ते. तो दुसरा वाला गेट इकडे आहे. ॲक्च्युली मला वाटतं हा मेन गेट आहे, कामदार सूट आहे बाजूला, बाजूला गेट आहे, तिकडून पण लोक येऊ शकतात. तसं या साईडला पूर्णपणे खूप हॉल फाइंड आउट केले, थोडी धरमसिंह आवडला आपल्याला आणि हाच बुक केला आपण. आणि इकडे कसं मोनोपोली नाही, कॅटरिंग आपण बाहेरचं आणू शकतो आपण. हॉल पण चांगला आहे, मोठा आहे. काय काय ठिकाणी जे हॉल बघितले ते लहान होते, काय काय ठिकाणी मोनोपॉली होती वगैरे होती, म्हणून आम्ही तो घेतला नाही. हा हॉल एक नंबर आहे, दाखवतो. तर आपण इकडून वरती आलो, इकडे कॅटरिंगच आहे.
हा पूर्णपणे जागा कॅटरिंगची आहे. इकडे त्यांनी बलून लावून घेतलेले आहेत. आणि आपला हा हॉल आहे. हा बघा, जाऊया आतमध्ये. हा अरे हे मेन डेकोरेटर आलेले आहेत. तर पल्लूनी, रक्षानी आणि अमोनी मिळून हे सर्व डेकोरेशन केले. हे ऑफकोर्स डेकोरेशन यांचं नाही, हे डेकोरेशन आपला बलूनवालाच आहे. हा पूर्णपणे हॉल आहे असा बघा. आणि मेन चांगल्या गोष्ट आहे हॉलमध्ये वरती बाल्कनी पण आहे बघा, म्हणून आपल्या वरती पण लोक उभे राहतील, म्हणजे वगैरे गेम्स वगैरे सुरू होतील ना तो इकडे उभे राहतील. तर अजून एक आमची डेकोरेशन आलेली आहे. ए रक्षा ऐकर, हे बघा हे पण आलेले आहे. आणि हा आणि हा तर हॉल एवढा मोठा आहेच, ऑलमोस्ट एकशे पन्नास दोनशे कॅपॅसिटी वगैरे आहे. आणि पाठी पण जागा आहे, थांबा दाखवतो. हे बघा, हा दरवाजा ओपन केल्यावर ना हे बघा इकडे पण जागा आहे. आणि इकडे आपण कॅटरिंग लावणार आहे, टेन्शन नाही. म्हणजे इकडे आरामात कॅटरिंगचं आपण करू शकतो. इकडे ते म्हणाले की पडदा लावून टाका, मग टेन्शन नाही. आणि हे पूर्णपणे रेसिडेन्सी असं आहे ते. Not bad, मस्त आवडलं मला. आता या हॉलचा रेट किती आहे सांगतो तुम्हाला मी. पंधरा हजार नॉन ए सी आणि विथ ए सी वीस हजार. आणि इकडून तुम्ही जाऊ शकता वरती. इकडे बघा, वरती पण मस्त आहे, वरती पण स्पेशियस आहे बघा. म्हणजे इकडे वरून जेव्हा मुलं खाली गेम्स खेळतील ना तर पॅरेंट्स वगैरे इकडे बघू शकता आरामात उभं राहून. इकडे बघा असं इथून व्ह्यू मस्त आहे बघा. आपले अजून दोन डेकोरेटर आले. ही माझी बायको तुम्हाला माहिती असेलच. हे बघा पाठीची बहीण आहे पल्लू. चला आता हॉलच्या पाठी पण दोन रूम आहेत, चेंजिंग रूम, ते पण तुम्हाला दाखवतो. तर हे आपण रिटर्न गिफ्ट देताना आणलेलं आहे आणि सुरू केलं पूर्ण इकडे.
काय रे कामं करून
हे अमूची खास मैत्रीण लालना.
खास पुण्यावरून आले ते माझ्यासाठी.
हा हा खास आले पुण्यावरून फक्त birthday अटेंड करायला, क्या बात आहे. ही याची मुलगी आणि ही डेकोरेटर काय कामाचे नाही. हा बघा इकडे एक रूम आहे पाठी. सुरू करा तुम्ही. हे आपले बलूनवाले आहेत. आपलं नाव काय विचारलं तुम्ही?
सुभाष.
हां, सुभाष साहेब आहेत, त्यांनी फुल बलून डेकोरेशन करणार आहेत. ही एक पार्टी रूम आहे, इकडे सामान ठेवू शकतो, चेंजिंग रूम वगैरे आहे. आणि असा आपण बॅनर पण केला आहे तिचा, म्हणजे बाहेर ठेवला welcome to the पार्टीवाला. हा बघा अमू, हा लावून टाकूया आता खाली.
हा.
पण हा बॉक्स आणलेला आहे. आता बॉक्समध्ये काय तुम्हाला दाखवतो. ओपन it. बॉक्समध्ये आहे रिटर्न गिफ्ट. रिटर्न गिफ्टला काय आहे, मस्तपैकी बॉटल आहे. आम्ही ओपन कर नाही बॉटल दाखवतो.
हे काय आहे? माझा आवाज.
आणि हे आपले हे ना विनर्स, हे बघा, हे बघा हे बॉटल आहेत, गिफ्ट आहेत.
गिफ्ट ना? गिफ्ट आहेत ना हे? सिपर आहे, सिपर.
आणि सिपरवाले बॉटल आहे, हे बघा सही बॉटल आहे का. हां, आणि प्लस आम्ही त्यात चॉकलेट पण टाकलेलं आहे.
हे रिटर्न गिफ्ट देताना मी हिला देणार.
मी काय म्हणतो माहिती, रिटर्न गिफ्ट करताय ना आपण पूर्ण आतमध्ये पाठवायचं.
नाही नाही, वेडा की काय?
अंदर जाओ, अंदर जाओ, गिफ्ट लेके जाओ.
ए, तुला कुठलं कलर पाहिजे? नाही, एका पिशवीतच घेईन मी. ए, हा
आणि हे बघा इकडे जे आम्ही इव्हेंट प्लॅनर पण ठेवला आहे, तो गेम्स वगैरे खेळवेल, तो जो जिंकेल त्याला गिफ्ट पण आहे. ते बघा हे गिफ्ट वगैरे आहेत. खूप आहेत यार, पंधरा का बारा आणलं काय ते माझ्यामध्ये बघा. आणि कसं आहे ना, बाबूचा दहावा birthday, जंगी birthday, त्यानंतर पंधरावा केला की ना माहिती नाही, कारण ती जरा मोठी होईल, तिच्या जाईल फ्रेंड्स बरोबर, म्हणून विचार करतो आपण हा दहावा आमच्याबरोबर करू असं, कारण हल्लीचे पोरं कसे मोठे झाले की गोल होतात. हा ना, काय करू, संपलं ना, इकडे ठेवून नंतर बघू मग. म्हणून आपण दहावा जंगी करू त्यासाठी. चला याला विश करा पटपट, नीट नीट नीट, चला याला विश करा पटपट. इकडे बोलून फुगवतात, ते काम चालू आहे. त्याचं बोलून ह्यांनी अर्ध काय काय ठिकाणी लावलेले आहेत. आता मेन स्टेजचं काम सुरू होणार आहे. आणि जे ह्या पोरीने कामं केली आहे, thank you, खूप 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 मेहनत घेतलेली आहे. याचा मोबदला मिळणार तुम्हाला एक एक रुपया.
शी.
चला, तू तू तुझ्याच मुलीच आहे, मी काय तर हां खूप मेहनत घेतली, नाईन्टी पर्सेंट हिनीच केलं आहे.
आणि मी हिच्या मुलीच आहे, मी मेहनत घेतली की नाही? मेरे को मेरे को येस.
तर बिचारी रे, चला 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 चला. हे बोलून, आणि आमचा बोलूनचा थीम होता हा पिंक पर्पल वगैरे, आणि तो लाईट पिंक वगैरे, आणि त्यांनी लावलेत असे. हे बघा मस्त आहेत वाटतं, एक नंबर वाटतं. हा इकडे पण पार्टी रूम आहेत बघा, या साईडला पण दोन चेंजिंग रूम आहेत. आपला काय एक बस झालं, दोन काय करायचं.
धमाल रे धमाल.
आणि हे लाकडू वगैरे आपण आणले ते बघा. ए पार्टी लागेल, बस वाचली. अरे फुगे फोडत असेल तू, छायला लांब राहायच्याकडून. तर काय आता इकडे आम्हाला एल ठोकायचं आहे, म्हणजे ते स्टँडी बनवले आहेत आपल्या. काय काय पोरी आहेत, कुठच्या पोरी आहेत, पोरी कुठच्या बनवल्या तुम्ही लोकांनी?
पोरी बनवल्यात आम्ही.
हा पण काय ते एलचा बिलचं काय ना, फेरीज आहेत.
फेरीज आहेत.
हा फेरीज बनवले आहेत, काय माहिती काय असते. तर फेरीज वगैरे उभे करणार आहेत ते लोक आता. तेव्हा बलूनचा गुच्छा. आणि हा स्टेज पण भला मोठा स्टेज आहे, इकडे ते डेकोरेशन वगैरे होणार. आणि हे सर्व पोरी बनवले त्यांनी, काय फेरी फेरीज सॉरी फेरीज. हा बघा अजून आलेत. ओ ते बटरफ्लाय, याचा थीम बटरफ्लायच आहे, बटरफ्लाय फेरी. आणि इकडे करणार सेल्फी पॉईंट या साईडला. अशा प्रकारे स्टँडी उभे उभा केलेला आहे. हा बघा असा त्याला खाली खिळा टोकलेला आहे या साईडला बघा, इकडे
पप्पा सँडी तिथे हा बघ.
दाखवतोय मी, सॉरी सॉरी. आणि मग त्याच्यावर हे बटरफ्लाय ते उभे करते. पूर्ण सेटअप झाला की दाखवतो, पण तुम्हाला तोपर्यंत हे बघा त्या पोरी बनवल्यात ना आपल्या या पोरींनी, हे बघा आर्टिस्ट आर्टिस्ट आहे बघा ना, एक नंबर गेला आहे. ह्या पोरी आहेत, ह्या पोरी आहेत, खूप आहेत. तुम्हाला पुन्हा राहतील ना उभे तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडे असे ते किडे डोकतात, हे बघा.
मध्येच मार दोन असं मार दोन साईड म्हणजे फाटणार तो.
हम्म.
हा, मध्येच दोन हात तसेच मार.
चला, आणि हे असे बटरफ्लायचे विंग आहेत. हे सेल्फी आहे, हा सेल्फीसाठी आहे बघा. हा प्रॉपर केला आहे, म्हणजे पेपरवर बनवला आहे, ड्रॉ केला आहे, मग त्याला कटिंग बिटिंग करून त्याला त्याच्यावरती जरी बरी मारली आहे. ॲज मेकिंग बनवला बघा, तुम्हाला मेकिंग केलं नाही मी, making of this butterfly wing केलं नाही मी. आणि पाठी त्याला थर्माकॉल लावला आहे बघा. तसं एक नंबर काम झालं आहे आपलं. आपलं सर्व आर्टिस्ट असल्याने बाहेर खर्च करायला नको ना, टेन्शन नाही. फक्त मग काम करताना भांडतात ती गोष्ट वेगळी, जाऊ दे. तर मंडळी साडेपाच वाजले संध्याकाळचे आणि ऑलमोस्ट डेकोरेशन झालेलं आहे. खूप गाय गडबड झाली कारण टाईम ॲक्च्युली खूप कमी होता, डेकोरेशन जास्त होतं. तुम्हाला थोडंफार डेकोरेशन दाखवतो, थांबा. आपण हा वाला सेल्फी पॉईंट बनवतो इकडे. हा बघा इकडे हा सेल्फी पॉईंट आहे. इकडे तो डीजे वाला आहे, इव्हेंटवाला. इकडे एक प्रिन्सेस उभी केलेली आहे आपण. इकडे ही बघा, ही एक प्रिन्सेस उभी केलेली आहे, म्हणजे परी उभी केलेली आहे. आणि मग इकडे हा दहा नंबर मोठा आहे लाईटवाला. हे विंग्स आहेत मोठे या साईडला पूर्णपणे. हे बघा इकडे हॅपी birthday टॅग आहे. इकडे रक्षा आता हा टेबल पूर्णपणे सजवते, म्हणजे हॅपी birthday लावून वगैरे. इकडे बलून्स वगैरे पूर्ण या साईडला लागले. हे बघा हा असा स्टेज आपला झालेला आहे पूर्णपणे. हा बघा. आणि हे जेवढे पण विंग्स वगैरे दिसतात तुम्हाला, विंग्स किंवा प्रिन्सेस आहेत ना, हे सर्व आपल्याच माणसाने केलं आहे, म्हणजे बायकोनी, बायकोच्या बहिणीने, सर्वांनी मिळून. खूप छान वाटतं बघा ना हे. आणि प्लस हे बटरफ्लाय पण पाठी बघ केवढे आहेत, खूप बटरफ्लाय गेले आहेत. त्याचे अर्धे लागले नाही ना का? हो, काय काय बटरफ्लाय लागलेच नाही, कारण इकडे पण ह्या साईडला बटरफ्लाय, इकडे बटरफ्लाय आहे, तिकडे बटरफ्लाय आहे, त्या साईडला पूर्णपणे. तर हा आपला मेन एंट्रन्स, इकडून मोस्टली पब्लिक येतील. इकडे बाबूचा मोठाचा मोठा बॅनर आपण जो छापला होता, हे डिझाईन मिस केलं आहे, फक्त प्रिंटिंग आपण बाहेरून करून घेतलं आहे. इकडे आपण लावलेलं आहे, असे बलून बलूनचं डेकोरेशन आहे. आता आपण जाऊया वरती, चला. तर इकडे आपला असा एंट्रन्स आहे बलूनचा वगैरे, आणि आतमध्ये पब्लिक आलेली आहे, मग आम्ही दाखवलेलं आहे. हे आपले कॅ कॅटर काका, संदीप काका, यांनी पुन्हा जेवणचा बंदोबस्त केलेला आहे. Thank you काका. आणि इकडे आपलं पूर्णपणे हे लागणार आहे कॅटरिंगचं या साईडला बघा. इकडे आपलं बुफे असणार आहे. जेवण वगैरे तुम्हाला मग दाखवून काय काय येते. आपण जैन पण लावलेलं, कारण जैन पण काही मित्र, काही मैत्रीण वगैरे आहेत, पाणी बॉटल वगैरे इकडे आलेले आहे. तर मंडळी आपण हॉलवर आलेलो आहेत आणि आपण झालो रेडी. ऑलमोस्ट सहा वाजले आणि पाहुणे मंडळी येऊन बसले आणि आपण आता पोचलोय, कारण डेकोरेशन कामं खूप होती. बाबूला तयार केलं आहे, बायको याची बाकी आहे, तर बायकोला म्हणजे अमोला घ्यायला जाईन मी. आणि मी असा रेडी झालो आहे, white and white, white pant, white shirt. चला जाऊया आता मग हॉलमध्ये. तिकडे अमू रेडी झालेली आहे, अमू ऑन फुल ऑन आले, लेट झालेली आहे, सहा वाजून गेलेले आहेत.
अरे बाबा, लोकांनी आता गिफ्ट पण द्यायला सुरू केलेत. हा,
एवढे सारे गिफ्ट.
हे बघा, हे कवर वगैरे पण आणून दिले. आता लवकर दिले या लोकांनी यार. हे बघ, गिफ्ट पण लोकांनी आणून दिले आहेत. birthday सर्वात बेस्ट पार्ट हे गिफ्ट आणि आमच्यासाठी हे कवर. <laughs> तर काय,
हे मेन कामाचा. तर मंडळी काय सर्व मंडळी आलेले आहेत आणि म्युझिकचा आवाज खूप लाऊड आहे, तर माझा आवाज येतो का माहिती नाही. ते हळूहळू माणसं येतोय काय काय. इकडे बघा, हे बघा, हे एक नंबर, हवा हवा इकडे एक नंबर.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven.
तर इकडे आता गेम सुरू झालेले आहेत.
I want everyone to please come and join.
Join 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 join.
Okay, I have so many prize and gift, but ये प्राइज और गिफ्ट आपको कब मिलेगा? Okay, ready? One, two, three. I said louder. Could you hear? No? Okay, one more time, last time.
One second, one second.
One, two, three. Wow, this time louder? Yes. Oh wow. Okay, thank you, dear friend. Everyone clap and loud. Yay. Three, step back. One, two, three. You take on this side, you take one.
इकडे आपला गेमचा सुरुवात केलेली आहे. आपले game game planar आहेत, मुलं एन्जॉय करतात मस्तपैकी.
This side you take second, and you take the third one. Everyone take a partner. Get ready to rock. Music please.
तरी प्रॉब्लेम असा ना, आज सव्वीस जानेवारी आहे ना, तर पोरं जरा कमी आले, कारण खूप सर्व ठिकाणी फंक्शन वगैरे असतात त्यासाठी. आणि इकडे आपली आई आलेली आहे, पाच मिनिट खास गावावर आली आहे ती आणि माझ्यासोबत आहे.
Music and start walking. Come on.
अरे आता घोडागाडीवर गेम आहे, घोडागाडीवर आम्हाला ना फुल घोडागाडी काय काय करतात काय.
तो आपको बैठ जाना, बैठ हो जाना।
आता गेम पॅरेंट्सचे पण आलेले आहेत.
अगर बनेगा वन हाफ, एक और आधा, तो अपने पार्टनर को बोल
पॅरेंट्स या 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 पॅरेंट्सचे पण गेम खेळतात. पॅरेंट्स आणि पोरं एकत्र खेळतात. ते ग्रुप ना, ग्रुप बनवा फाइव्ह टेन वर, तो वाला गेम आहे इकडे.
आपको उसे बनाने के लिए आपको पांच सेकंड मिलेंगे। जैसे आपकी टीम रेडी हो जाए, जब just make some noise, done, finish, over, ताकि मुझे पता चले आप मेरे सबसे पहला ग्रुप किसने बनाएगा। और जैसे बन जाए थोड़ा सा आवाज करना है। और पहला लकी नंबर है number three. The time start now. Five, four, three, two, one, and twenty.
तीन नंबर तीनचा ग्रुप बनवायचा आहे.
Time up, time up, time up, time up. Okay, one, two, three, one, two, three, one, two, three, one, two, three. You are good. कुछ नहीं है यहाँ पर।
<laughs>
One, two, three, one, two, three, one, two, three, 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 one. Okay, one, two.
One, two, three, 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 four, one, two, three, four. But you are standing with them. अरे okay, okay. Don't worry, वैसे भी पहला राउंड ट्रायल होता है.
अरे यार,
Okay, you understand the game. So I hope and statue.
मला वाटलं जास्त पब्लिक येणार नाही, कारण सव्वीस जानेवारी हे Date पूर्णपणे loaded असते लोकांची.
Timer, timer. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven.
लोकांची सोसायटीमध्ये programme वगैरे सुरू असतात, पण पब्लिक बऱ्याचपैकी आलेली आहे. खूप बरं वाटतंय मला, खरोखर खूप बरं वाटतंय. ती डेकोरेटर आली आहे ना, टीम बघा, टीम बटरफ्लायची. हे बघा इकडे बटरफ्लाय आहे, क्या बात आहे. आणि सर्वीकडे बटरफ्लाय आहेत. हे बघा, वा वा, एक नंबर. आणि आपले थोडे गावचे मंडळी आपल्या इकडे. अरे हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा. तो विनर्सला स्पृहा प्राइज देते.
Come on, we just clap for the winners, everyone. Friend, I have only one prize, last prize, final prize, and I give the prize for one for the best dancer. So let's see who's the best dancer.
ही माझी ताई आहे, ही पण ताई आहे. हे दोघं मिळून केक बनवतात आणि तिने तर हा केक बनवलेला आहे. हा थ्री टायरचा केक आहे, थ्री टायरचा, थ्री टायर.
एक जोड़ी जिसने सबसे अच्छा डांस किया है वो प्राइज है you and you. Very good, super dance. But thank you everyone for joining.
अरे या, लय घर का आ गया यार.
Prize matter नहीं करता है, सेलिब्रेशन मैटर करता है, एंजॉयमेंट मैटर करता है.
चाल घेतो घेतो घ्या यार.
तो लोग एंजॉय करो,
तर इकडे सेल्फी पॉइंट आहे ना, तर मस्त सेल्फी काढते. पण सही आहे नाही, शबास, सही आहे पोरगी, आवडली मला ही, सही करते. Thank you. तर इकडे केक ऑलमोस्ट सेटअप झालेला आहे. दोघंही फ्रेश बेकचे मालकीन कामाला लागले.
आणि हे आपका नाम अजीज ना? आणि हे मिस्टर अजीज आहेत, यांनी सर्व इव्हेंट वगैरे आपलं प्लॅनिंग गेम्स वगैरे खूप छान केले. तुम्हाला बुक करायचं असेल यांचा नंबर मी फ्लॅश करतो, नक्की कॉन्टॅक्ट करा. एक नंबर गेले. Thank you sir, thank you. तर इकडे आपला केक ऑलमोस्ट रेडी झालेला आहे बघा. आणि मस्तपैकी फिरता केक आहे, फिरता हा बघा. Happy birthday, happy birthday. तर मंडळी, आपला केक कटिंग झालेला आहे. खूप छान केक कटिंग झालं. आता सर्व चालू आहे फोटोशूट आहे बघा. आता आपला चालू आहे फोटोशूट. आणि बघ- आणि काय काय मंडळी गेले तर जेवायला तिकडे, टेन्शन नाही. तुला कसं वाटतंय? म्हणजे बरं वाटलंय? हा? एकदम एन्जॉय केलं त्यांनी.
आज मला पप्पांची खूप आठवण आली. पप्पा असल्याचं ना आपल्या नातीचा दहावा birthday बघायला आणि करायला खूप खुश झाले असतं ते. ठीक आहे.
तर ॲक्च्युली साडेनऊ वाजून गेले आहेत, पहिली बेल वाजलेली आहे आणि आता आपण जेवायला आलेलो आहोत. मंचुरियन आहे, अं, बिर्याणी आहे, नूडल्स आहे, पापड थोडेफार आहेत. बिर्याणीकडे स- दोन काउंटर लावले. ये ये जैनवाला आहे क्या? हे हा जैनवाला काउंटर काउंटर आहे आणि हा आपला नॉर्मल काउंटर आहे. आणि आपलं तिकडे आईस्क्रीम वगैरे पण आहे.
तर मंडळी, आपलं फंक्शन आटपलेलं आहे. जेवलं, जेवण एक नंबर. कटलेट चुम्माशी कटलेट होतं, खूप छान होतं.
सगळ्यांना जेवण खूप आवडलं आणि सगळ्यांना पुरलं, सगळ्यांनी पोट भरून खाल्लं.
केक केक पण अप्रतिम होता. ताईने जो केला होता ना तो डिझाईन वगैरे गोल फिरव खूप छान, सर्वांना खूप आवडला. केक पण संपलाय, केक पण संपला, सर्व संपलंय आपलं.
हा, सगळं संपलं आणि सगळ्यांनी पोट भरून खाल्लं म्हणजे बरं वाटलं.
म्हणजे मी ऑलमोस्ट एकशे पन्नास माणसांना बोलवलं होतं, पण एकशे पंचवीस ते माणसं आलेले आहेत, तर बरं वाटलं.
हा,
सर्व जेवण केलं, खूप बरं वाटलं. आपलं फंक्शन खूप छान झालं. पोरीचा दहावा birthday.
thank you, तुमच्या सगळ्यांच्या ब्लेसिंग्स आल्या आम्हाला.
हो, तुमची ब्लेसिंग खूप खूप वाटलं.
Thank you so much,
म्हणजे माझी मी स्टोरी ठेवली होती बाबूच्या birthday ची आज, तर खूप लोकांनी डी एम केलं, इंस्टाग्राम मेसेज पाठवला आहे, सर्व खूप काही गोष्टी केल्या, खूप बरं वाटलं. तुमचं असंच प्रेम आमच्यावर राहू दे. आता आपण काम करूया, आता आपण निघूया.
thank you so much. आता आवरूया, आता आवरूया.
येस, आता आवरूया. चला भेटूया आपण Next ब्लॉगमध्ये.
Thank you.
तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye bye.